अगोदर त्याला धर्म विचारला, नंतर काढायला लावली पॅन्ट. एवढं करूनही कथित गौरक्षकांकडून दलित युवकास बेदम marhan. मारहाणीत युवकाच्या डोळ्याला गंभीर इजा, नाकाचे हाडही मोडले. पीडित युवकाच्या आईचा पोलिसांवर गंभीर आरोप. धर्म विचारून marhan करणाऱ्या या आतंकवाद्यांवर कठोर कारवाई करा, स्थानिकांची मागणी. पहलगाम येथे आतंकवाद्यांकडून पर्यटकांचा धर्म विचारून त्यांच्यावर गोळीबार करण्यात आला होता. तसाच काहीसा प्रकार Maharashtra च्या Buldhana जिल्ह्यात घडलाय. Buldhana जिल्ह्यातील Khamgaon शहरात युवकाला धर्म विचारून त्याला बेदम marhan करण्यात आली आहे. आधी त्याला धर्म विचारला, नंतर त्याला पॅन्टही काढायला लावली. एवढं करूनही स्वयंघोषित गौरक्षकांकडून गाय चोरीचा आरोप करत दलित युवकास बेदम marhan करण्यात आली. या मारहाणीत या युवकाच्या डोळ्याला गंभीर इजा झाली आहे. त्याच्या नाकाचे हाड मोडले गेले आहे. Khamgaon शहरातील बसस्टँडवर बसलेल्या रोहन पैठणकर नामक युवकाला दोघांनी पिंट्या म्हणून आवाज देत पत्ता विचारला. त्यानंतर उद्भवलेल्या वादातून दोघांनी या युवकाला काँग्रेस भवन मैदानावर नेत बेदम marhan केली. एवढ्यावरच न थांबता काही आणखी युवकांना बोलून वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन या युवकावर क्रूरपणे दगडाने marhan करण्यात आली, ज्यामध्ये या युवकाच्या डोळ्याला गंभीर इजा होऊन नाकाचं हाड मोडल्या गेलं आहे. Khamgaon शहरात घडलेल्या या प्रकारादरम्यान वेळीच पोलीस दाखल झाल्याने युवकाचे प्राण बचावले गेले. मात्र त्यानंतर पोलिसांनी marhan करणाऱ्या युवकांना पकडून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करताना फिर्यादीवरच दबाव आणल्याचा आरोप केला जातोय.
राहणार श्यामलनगर, शेगाव रोड, Khamgaon. मी बसस्टॉपवर बस बसलेला होतो. तिकडून दोघंजणं आले, मला विचारलं की हा ॲड्रेस कुठे आहे. त्यांना म्हटलं मला माहीत नाही. ते शिवीगाळ केली त्यांनी आणि म म्हणजे बहसबाजी झाली तिथं. तर त्याने मला उचलून डायरेक्ट गाडीवर टाकले. मी फोनवर बोलत होतो. उचलून गाडीवर टाकले आणि काँग्रेस भवनला नेले. काँग्रेस भवनला नेल्याच्यानंतर आणि तेथे खूप marhan केली की तू गाय चोरतो, गाय चोरतो, गाय चोर आहे असं म्हणून त्यांनी marhan केली. आणि तू मुस्लिम आहे असं पण म्हटलं. आणि त्यांनी पॅन्ट खोलून बघितलं की मुस्लिम आहे का हिंदू आहे, तर हे खोलून बघितलं. आणि त्यांना सांगत होतो वारंवार की मी बौद्ध समाजाचा पोरगा आहे. त्या काहीच नाही होते ऐकत. त्याच्यानंतर गाया माझ्या अंगावर लोटल्या. त्याच्यानंतर गाया अंगावर लोटून त्यांनी स्वतःनं व्हिडिओ काढला आणि माझा म्हणजे कपडे काढून पण व्हिडिओ आहे त्यांच्याकडे.
आणि त्यां त्या त्यांनी मग मला नंतर दंडेस्वामी मंदिराजवळ नेलं. इकडे डोकं गिकं फोडलं काँग्रेस भवनवरती. मग दंडेस्वामी जो मंदिराजवळ नेलं. नंतर मग त्या रोहित गुज रोहि रोहितला कॉल लावला, रोहित पगारिया. रोहितनं बी दोन तीन चापटा फटाफट मारल्या तिथं पण पहिले स्टार्टिंगले. आणि नंतर पोलीसचा सायरन आला, वाजला तर गुड गुड्डू गुज गब्बू गुजुरीले गुजरिया याला म्हणजे असं सु जाय म्हणून पाठवून दिलं. आणि हे एक जण तिथं होता रोहित, आणि तिथं खूप marhan केली. तिथं कपडे फाडले माझे. आणि तू हे वापस तेच म्हणजे नंग होऊन व्हिडिओ काढले त्यांनी. त्यांना हज हजार वेळा माफी मागितली मी, तरी ते ऐकले नाही. या गो या घटनेचा मला न्याय मिळावा अशी मी नम्र विनंती करतो.
माझ्या मुलांना तीन जणांनी बेदम marhan करून नाकाचा हाड त्याचं फ्रॅक्चर झालेलं आहे. एवढं गंभीर गंभीर जखमी केलेलं आहे. ते तीन जण, एक गब्बू गुजरीवाल, दुसरा प्रशांत संगेले आणि तिसरा रोहित पगारे, यांनी या तिघांनी एवढं बेदम marhan केलं की तीन दिवसापासून माझ्या मुलाने जेवणसुद्धा केलेलं नाही आहे. डोळा पण त्याचा एक डोळासुद्धा उघडत नाही आहे.
आता काय मागणी आहे तुमची?
पोलिसांनी याची वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना विनंती आहे की या तिघांना पण सजा व्हायला पाहिजे आणि मला न्याय मिळायला पाहिजे, कारण की करता धरता माझा मुलगाच आहे. माझ्या मुलाच्या भरोश्यावर आमचं घर म्हणजे पूर्ण तोच जबाबदारी उठवतो, दुसरं घरात कोणी करणारं नाही आहे आणि पोलीस लोक त्यांना पाठीशी घालून मदत करत आहे.
या प्रकरणात पोलिसांकडूनही आपली भूमिका स्पष्ट करण्यात आली असून marhan करणाऱ्या आरोपींवर कायदेशीर कारवाई करून कठोर शासन केले जाईल असं पोलिसांकडून सांगितलं गेलंय.
बसस्टँडवर दिनांक तेवीस सात दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडे अकराच्या सुमारास रोहन पैठणकर हा बसलेला असताना दोन युवक मोटरसायकलवर येऊन त्याला, "ए पिंट्या, इथे काय करतो?" यावरून त्याला मोटरसायकलवर बसून काँग्रेस मैदान येथे घेऊन त्याला लाथाबुक्क्यांनी marhan केली. त्याला नंतर दंडेस्वामी मंदिर चौकात घेऊन गेले आणि तिथे सुद्धा marhan केली. तिथे तात्काळ आपलं पोलीस पेट्रोलिंग वाहन पोहोचल्याने पीडित व्यक्तीला तसेच दोघा आरोपींना ताब्यात घेतले आणि पीडित व्यक्तीच्या तक्रारीवरनं बी एन एस एकशे अठरा दोन, एकशे अडोतीस तसेच अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल केलेला असून दोघा आरोपींना तात्काळ अटक केलेली असून एक आरोपी सध्या फरार आहे, त्याचा शोध सुरू आहे.
सर, याच्यामध्ये गाई चोरीचा संशय करून व्यक्त करण्यात येत आहे.
त्याबद्दल सध्या तपास सुरू आहे.
हे आरोपी अटक आहे का सर यामध्ये?
दोन आरोपी अटक केलेले असून एक आरोपी फरार आहे आणि त्या त्यासाठी आपण विविध पथके तयार केलेले आहेत. आरोपीचा शोध सुरू आहे.
मात्र या प्रकरणात ज्या पद्धतीने पहलगाम येथे पर्यटकांना त्यांचा धर्म विचारून गोळीबार केला गेला, त्या आतंकवाद्यांविरोधात जे गुन्हे दाखल करण्यात आले होते तेच गुन्हे Buldhana त धर्म विचारून marhan करणाऱ्या तथाकथित गौरक्षकांवर दाखल करण्यात यावे अशी मागणी केली जात आहे.
Maharashtra ला हादरून टाकणारी घटना Khamgaon मध्ये घडलेली आहे. बौद्ध समाजाच्या दलित रोहन पैठणकरला बेदम marhan करण्यात आली. हा हॉटेलवर काम करणारा तरुण काही गोरक्षक नामक धार्मिक कर्मठ उन्मादी तरुणांनी त्याला रात्री साडे अकरा वाजता गाठून काँग्रेस भवन भागामध्ये बेदम मारलाय, डोक्यात दगड घातलाय, त्याचा डोळा फोडलाय, त्याच्या पाठीत दगड घातलेत, कहर एवढा केलाय की त्याची पॅन्ट काढून त्याचं लिंग तपासून तो कोणत्या धर्माचा आहे याचा तपास लावण्याचा निर्दयी प्रयत्न या हरामखोरांनी केलेला आहे. या घटनेचा निषेध करतो. धर्म विचारू विचारू मारलं, सांग तू मुस्लिम आहेस का म्हणून मारलं. हा सांगत राहिला की मी बौद्ध आहे, तरी सुद्धा बेदम marhan त्याला झाली. पोलीस यंत्रणा कुठे होती? रात्रीच्या साडे अकरा वाजता त्याचं अपहरण करून हे तीन ते चार धार्मिक कर्मठ उन्मादी तरुण, यांना मी आतंकी म्हणतो, यांनी बेदम आमच्या रोहनला मारलंय. तो बौद्ध आहे आणि बौद्धांना गायचोर म्हणत मारलंय, हे निंदनीय आहे. यातला एक आरोपी फरार आहे. या घटनेचा मी निषेध करतो. पहलगाम मध्ये सुद्धा धर्म विचारून मारलं आणि Khamgaon मध्ये रोहनला सुद्धा धर्म विचारून मारलंय. पहलगाम मधले सुद्धा आतंकवादी होते आणि रोहनला मारणारे सुद्धा आतंकवादी आहेत. गृहमंत्री, मी असणारी मागणी करतोय की या घटनेची सखोल चौकशी झाली पाहिजे. या घटनेतल्या सगळ्या आरोपींना अटक झाली पाहिजे. तुम्हाला माणसापेक्षा जनावर महत्वाचे झालेत. रोहन पैठणकर एक हॉटेलवर काम करणारा हा बौद्ध तरुण, काम केलं तर त्याचं घर चालेल, उशिरा ड्युटी सुटली म्हणून घरी चालला तर त्याचं अपहरण करून गायचोर म्हणून मारलं. हे कोण आहेत? हे कोणत्या संघटनेशी अटॅच आहेत? या सगळ्या संघटनेवरती बॅन आला पाहिजे. एसपींनी दखल घेतली पाहिजे. पोलिसांनी वाचवलं सुद्धा नाही. हे गंभीर आहे. गृहमंत्री आमचा आहे, सत्ता आमचा आहे म्हणून ही मस्ती आहे का? गायीच्या रक्षणाच्या नावाखाली बौद्ध समाजाच्या तरुणांना तुम्ही मारणार? पेट्रोलिंगची गाडी आली नसती तर रोहनचा मुर्दा दिसला असताच.
हळहळ करून मारलंय, त्याला नग्न करून मारलंय, त्याचे कपडे काढून त्याचं असणार शरीर तपासून तुम्ही म्हणता धर्म कोणता आहे ते सांग, तू मुस्लिम आहे का सांग. तू सांगत राहिला मी बौद्ध आहे, तरी तुम्ही मारत राहिले. हे कोण लोक आहेत? यांना आतंकवादी म्हणून घोषित करावं आणि यांच्यावरती मोका अंतर्गत कारवाई करावी. पोलीस संरक्षण कुठं आहे? या कुटुंबाला पोलीस संरक्षण मिळालं पाहिजे आणि पोलिसांची चौकशी झाली पाहिजे. हे सराईत गुन्हेगार कसं काय शहरात फिरत होते? काय कोणत्या अथॉरिटीने लोकांना मारत होते? पोलिसांची गाडी येऊन सुद्धा आरोपी पळून जात नाहीत. एवढा माज. या सगळ्या यंत्रणेची चौकशी करा. ऑल इंडिया पॅन्थर सेना शांत बसणार नाही. मी रोहनच्या कुटुंबाला भेटायला येतोय. आज आमच्या सोबत या Maharashtra त जो पहिला प्रयोग केलाय याचा बदला घेतल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत. ऑल इंडिया पॅन्थर सेना गृहमंत्र्याला मागणी करते की तात्काळ या सगळ्या आरोपीचं घर बुलडोझरनी पाडा आणि यांना टेररिस्ट आतंकवादी घोषित करा. पेहलगामचे आतंकवादी जसे पेहलगामचे आतंकवादी ज्यांनी धर्म विचारून मारलंय तसेच हे सुद्धा धर्म विचारून आमच्या रोहनला मारत होते, यांना आतंकवादी म्हणून घोषित करा असा इशारा सुद्धा या माध्यमातून देतो.